आयुष्य ही कविता खूप सुंदर आहे, खूप छान लिखाण केलेलं आहे. ही कविता कोणी लिहिलेली आहे ही माहिती नाही. असंच फेसबुक बघताना फेसबुकवर मला ही सापडलेली कविता, ज्यावेळी ज्यावेळी ही कविता मी वाचली त्यावेळी खरंच मला असं वाटलं की कवीने आजच्या वास्तव परिस्थितीची जाणीव या कवितेतून करून दिलेली आहे. खरंच आज माणूस माणसाला ओळखत नाही. माणूस धावपळीच्या जीवनात, धक्काधक्कीच्या जीवनात इतका हरवून गेलेला आहे की आपल्या कुटुंबाला देखील त्याच्याकडे वेळ नाही, आपल्या मुलाबाळांशी संवाद नाही. आणि अशी ही कविता, या कवितेतून कवीने आजच्या जगाचं वास्तव मांडलेलं आहे. ती कविता आपण वाचण्याचा प्रयत्न करूया. आयुष्य. आयुष्यभर सोबत असून जवळ कधी बसत नाही, एकाच घरात राहूनही आम्ही एकमेकांस दिसत नाही. हरवला तो आपापसातला जिव्हाळ्याचा संवाद, एकमेकास दोष देऊन नित्य चाले वादविवाद. धाव धाव धावतो आहे, दिशा मात्र कळत नाही. धाव धाव धावतो आहे, दिशा मात्र कळत नाही. हृदयाचे पाऊल कधी हृदयाकडे वळत नाही. इतकं जगून झालं पण जगायलाच वेळ नाही. इतकं जगून झालं पण जगायलाच वेळ नाही. जगतो आहोत कशासाठी, काहीच कसला मेळ नाही. क्षण एक येईल असा, क्षण एक येईल असा, घेऊन जाईल हा श्वास, अर्ध्यावरच थांबलेला असेल जीवन प्रवास. अजूनही वेळ आहे थोडं तरी जगून घ्या. अजूनही वेळ आहे थोडं तरी जगून घ्या. सुंदर अशा जगण्याला डोळे भरून बघून घ्या. सुंदर अशा जगण्याला डोळे भरून बघून घ्या.